नमस्कार, News Marathi 24x7च्या आंतरराष्ट्रीय बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तायपो जिल्ह्यातील वांग फुक फोर्ट या हाय राईज अपार्टमेंट कॉम्प्लेक्समध्ये ही आग 26 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी लागली होती. हे कॉम्प्लेक्स 8 टावरचं असून जवळपास 2000 अपार्टमेंट्स आणि त्यामध्ये 4800 रहिवासी होते. आग एका टॉवरमधल्या रेनोव्हेशन बाह्य बांधकामामध्ये सुरू झाली. त्यावेळी बाह्य भिंतीवर बांबू स्कॅफोल्डिंग, नेटिंग जाळी, काही प्लास्टिकच्या फोमसारख्या सामग्री असल्याने ज्याने आग हवा आणि वाऱ्यासारखी पसरत 8 पैकी 7 टॉवरवर आग लागल्याने अग्निशमन दलाने 140 फायबर ट्रक्स आणि 60 ॲम्ब्युलन्स तैनात केल्या होत्या. या अग्निकांडात आतापर्यंत किमान 94 जण मृत्यू झालेत, ज्यात एक फायर फायटर देखील आहे. समोर 76 जखमी तर काहींना गंभीर जखमा, त्यात काही फायर फायटर सुद्धा असल्याचं समोर येत आहे. प्रथम रिपोर्टनुसार 279 नागरिक संपर्काबाहेर आहेत, तर काही जण अद्याप बेपत्ता असल्याचं समजत आहे. हजारो नागरिकांना तात्पुरत्या शेल्टरमध्ये हलवण्यात आलंय. स्थानिक पोलिसांनी त्या बांधकाम कंपनीशी संबंधित 3 व्यक्तींना मनुष्यवध घोर निष्काळजीपणाच्या आरोपाखाली अटक केलंय. या रेनोव्हेशन प्रकल्प चालवणाऱ्या कंपनीचे 2 डायरेक्टर्स आणि एक इंजिनियर सुद्धा आहे. आग पेटवण्यासाठी वापरलेले बांबू स्कॅफोल्डिंग आणि जाळी नेटिंग व फोम प्लास्टिकसारख्या आग फैलू साहित्य हे सुरक्षिततेच्या निष्कर्षानुसार नव्हते असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. हाय राईजसाठी बांबू स्कॅफोल्डिंगचा वापर वगळण्याची मागणी जोर धरते आहे. अनेकांनी बांधकाम आणि सुरक्षा नियमांचे पुनरावलोकन यासाठी आवाज उठवलाय. इंडोनेशियातील सुमित्रा किनाऱ्याजवळील सिमिलू या बेटावर आज सकाळी 6.6 तीव्रतेचा जोरदार भूकंप झाल्याची माहिती अमेरिकन भूगर्भ संरक्षण संस्थेने दिली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू जमिनीपासून साधारण 25 किलोमीटर खोल होता. अचानक आलेल्या मजबूत धक्क्यामुळे स्थानिक नागरिकांनी आपली घरे, दुकानं आणि कार्यालय सोडून खुल्या मैदानाकडे धाव घेतली. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या भूकंपामुळे सुनामीचा कोणताही इशारा जारी केलेला नाही. आतापर्यंत कोणत्याही मोठ्या जीवितहानीचा किंवा संरचनात्मक नुकसानीचा अहवाल नाही. काही भागांमध्ये किरकोळ आफ्टरशॉक्स म्हणजेच पूरक धक्के जाणवलेत. दरम्यान इंडोनेशियात गेल्या काही दिवसापासून प्रचंड पावसामुळे पूर आणि भूस्खलनाने भीषण स्थिती निर्माण केली आहे. अशा अवस्थेत हा भूकंप झाल्याने परिस्थिती आणखी गुंतागुंतीची होण्याची भीती व्यक्त केली जाते. बचत पथकांनी तातडीने सर्वात प्रभावित भागाची पाहणी सुरू केली असून प्रशासन स्थानिक नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशिया युक्रेन युद्ध संपवण्यासाठी नवा शांतता प्रस्ताव मांडलाय. त्यांच्या टीममधील राजदूत स्टीव्ह विटकॉफ तसेच लष्कर सचिव ड्रॅन ड्रिकॉल यांनी रशिया आणि युक्रेनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करण्यासाठी पाठवले. अबुधाबीमध्ये ड्रिकॉल आणि रशियन अधिकाऱ्यांमध्ये रात्री उशिरा महत्त्वाची बैठक पार पडली.
लष्कर सचिवांच्या प्रवक्त्यांनी चर्चेला सकारात्मक दिशा असल्याचे सांगितले. या चर्चेच्या पार्श्वभूमीवरच रशियाने कीववर क्षेपणास्त्र हल्ले केले. त्यामुळे तणाव कायम असूनही अमेरिका दावा करते आहे की युद्ध लवकरच थांबू शकते. ट्रम्प यांची पहिली शांतता योजना रशिया समर्थक असल्याचा आरोप युरोपियन देशांनी केला होता. याच पार्श्वभूमीवर अमेरिकेने दुसरा सुधारित प्रस्ताव तयार केला असून रशियाने प्राथमिक सहमती दिल्याचं समजतंय. अमेरिकेच्या व्हाईट हाऊसजवळ झालेल्या मोठ्या हल्ल्यात नॅशनल गार्डच्या 2 सैनिकावर थेट गोळीबार करण्यात आला. या हल्ल्यात एक महिला सैनिकांचा सारा बॅकस्टॉमचा मृत्यू झाला असल्याची अधिकृत माहिती समोर आली. दुसरा सैनिक गंभीर जखमी असून त्याच्यावर आपत्कालीन उपचार सुरू आहेत. या हल्ल्यामागे एक अफगाण नागरिकांचा हात असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. गोळीबारानंतर हल्लेखोरालाही इजा झाली असून त्याला ताब्यात घेण्यात आले. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मृत सैनिकाला श्रद्धांजली अर्पण केली. हा प्रकार दहशतवादी हल्ला असल्याचंच म्हटलंय. त्यांनी स्पष्ट शब्दात जाहीर केलंय, या हल्ल्याच्या आरोपीला कुठलीही परिस्थितीत सोडले जाणार नाही. तर हल्ल्यानंतर ट्रम्प यांनी सोशल मीडियावर व्हिडिओद्वारे नॅशनल गार्डला श्रद्धांजली वाहिली आणि सुरक्षेचे उपाय अधिक कडक करण्याचे संकेत दिलेत. नेपाळने पुन्हा एकदा सीमावादाला चिघळणारा निर्णय घेतला आहे. नेपाळच्या राष्ट्रीय बँकेने आज 100 रुपयाची नवीन नोट जारी केली असून या नोटेवरील नकाशात कालापानी, लिपुलेख आणि लिपुयाधुरा हे भारतीय भूभाग नेपाळचा भाग म्हणून दाखवले गेलेत. या नवीन नोटेवर माजी गव्हर्नर महाप्रसाद अधिकारी यांची स्वाक्षरी आणि वर्ष 2081 विक्रम संवत 2024 अशी नोंद आहे. भारताने या नोटेवर तीव्र आक्षेप नोंदवला असून या निर्णय ऐतिहासिक वास्तव आणि भारत नेपाळ सीमा समितीच्या चर्चेच्या विरोधात असल्याचं भारताकडून सांगितले गेले. यापूर्वी मे 2020 मध्ये तत्कालीन पंतप्रधान KP Sharma Oli यांच्या सरकारने नवा राजकीय नकाशा जाहीर केला होता, ज्यात हे 3 प्रदेश नेपाळच्या हद्दीत दाखवण्यात आले होते. त्या नकाशाला नंतर नेपाळच्या संसदेकडून मंजुरी मिळाली होती. तर चीनच्या सीमावादानंतर आता नेपाळच्या या निर्णयामुळे भारत नेपाळ संबंधामुळे नवीन तणाव निर्माण झाला आहे. पाकिस्तानवर आधीच महागाई, बेरोजगारी आणि दारिद्र्याची छाया दाटलेली असताना आता त्याला आणखी मोठा आंतरराष्ट्रीय धक्का बसलाय. एका प्रमुख मुस्लिम देशाने पाकिस्तानी नागरिकांना आपल्या देशात प्रवेश देण्यास थेट मनाई केली आहे. या देशाने पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा जारी करणे पूर्णपणे बंद केले असून या निर्णयामुळे पंतप्रधान शहबाज शरीफ सरकारची झोप उडाली आहे. पाकिस्तानातील हजारो नागरिक उपजीविकेसाठी परदेशात जातात, त्यात मोठा हिस्सा हा गल्फ आणि इतर मुस्लिम राष्ट्रांमध्ये काम करणाऱ्यांचा असतो. परंतु गेल्या काही काळात बेकायदेशीर घुसखोरी, पाकिस्तानातील काही नागरिकांचे कायद्यांचे उल्लंघन तसेच काही देशांमध्ये निर्माण झालेल्या गुन्हेगारी घटनांमध्ये पाक नागरिकांचा सहभाग या कारणामुळे अनेक राष्ट्रांनी पाकिस्तानवर नाराजी दर्शवली आहे. आता या नव्या निर्णयामुळे हजारो पाकिस्तानी नागरिकांचे रोजगार धोक्यात आले असून पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेलाही मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण परदेशातून येणारी रक्कम ही पाकिस्तानसाठी मोठा आधार मानली जाते. शहबाज शरीफ सरकार या निर्णयावर राजनैतिक तोडगा काढण्याच्या प्रयत्नात असल्याचं समजतंय. मात्र तोपर्यंत पाकिस्तानसमोर मोठे आव्हान उभे ठाकले आहे. यावर्षी ब्राझीलमधील बेलम येथे झालेल्या COP30मध्ये अनेक देशांनी पर्यावरण आणि हरित ऊर्जा योजनेवर काम करण्याचे वचन दिलं आहे. परंतु महत्त्वाचा मुद्दा कोळसा, तेल, गॅस यासारख्या जीवाश्म इंधनाचा वापर पूर्णपणे बंद करण्याचा उपाय किंवा रोडमॅप अंतिम दस्तऐवजात सामावलेला नाही. अनेक तेल उत्पादक देशांनी या प्रस्तावाला विरोध केला, त्याबद्दल काही देशांनी टीकाही केली. तरीही काही हरित ऊर्जा आणि स्वच्छ ऊर्जातर्फे पावले उचलण्याचे आश्वासन झाले आहे, जसे की नवकरणीय ऊर्जा, हरित उद्योग वाढवणे आणि उत्सर्जन कमी करण्यावर लक्ष ठेवणे. एका सकारात्मक बदल म्हणजे विकसित होत असलेल्या देशांसाठी 2035 पर्यंत हवामान बदलासाठी निधी तिपटीने वाढवण्याची योजना मंजूर झाली आहे.